नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक बावीस जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज सोलापूर येथे एकूण दोनशे दहा कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये सुपर गोळा साईज कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर मोठा कांदा तीन हजार रुपयांपासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला गेला आहे मीडियम साईज कांदे दोन हजार सातशे रुपयांपासून दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत गोल्टा कांद्याला दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे गोल्टे कांदा एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि सरासरी कांद्याला दोन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय